सिन्नर नगर परिषदेच्या माझी वसुंधरा अभियान अंतर्गत लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटी व वनप्रस्थ फाउंडेशन सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी नगर परिषदेच्या सभागृहात बचत गटाच्या महिलांसाठी प्राध्यापक प्रद्युम्न पंडित व मकरंद विद्वांस यांच्या मार्गदर्शनपर हरित घर व गच्चीवरील बाग या विषयांवर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले हे व्यासपीठावर उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून महिला बाल विकास सभापती ज्योती वामने, नगरसेविका सुजाता तेलंग, नगरसेवक श्रीकांत जाधव, लायन्स क्लबचे उपाध्यक्ष संतोष दातरंगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमात प्राध्यापक प्रद्युम्न पंडित यांनी गच्चीवरील बाग ह्या विषयावर विस्तृत माहिती देऊन आपण आपल्या स्वयंपाकघरातील ओला कचरा व आपल्या अंगणातील झाडाचा पाला पाचोळा याचा वापर करून मातीरहित बाग कशी करू शकतो यावर विस्तृत मार्गदर्शन करून आपल्या घरातील टाकाऊ वस्तूंचा वापर ह्या कामी आपण कसा करू शकतो याबद्दल विस्तृत मार्गदर्शन केले. तर मकरंद विश्वास यांनी आपले घर हरित घर कसे ठेवता येईल व त्यातून आपली बचत कशी होऊ शकते यावर सुंदर मार्गदर्शन केले. तर सदरील कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजाभाऊ क्षत्रिय, दत्ता बोराडे, सचिन कासार, संदीप आहेर, सचिन आडणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. ह्यावेळी स्वच्छता कर्मचारी व बचत गटातील महिलांचा प्रातिनिधिक स्वरूपात दुर्मिळ देशी झाडांचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर महावीर खिवनसरा यांनी केले, तर सूत्रसंचालन अनिल जाधव व आभार अभिजित देशमुख यांनी मानले. कार्यक्रमास नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक रवींद्र देशमुख, लायन्स क्लबचे कांतीभाई पटेल, महेंद्र तारगे, संजय देशमुख, स्वप्नील धूप यांसह आरोग्य विभागाचे व शहर अभियानाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूज साठी शुभम क्षत्रिय.
माझं नाव प्रद्युम्न उर्फ आशुतोष पंडित. मी राहायला ओझरला आहे. गेली पस्तीस वर्ष बागकाम करतो आहे. बागकाम करत असताना अगदी लहानपणापासून, वय वर्ष सहा सातचा असेल तेव्हापासून बागकाम करतोय. माझ्या आजीबरोबर सुरुवात केली होती आणि बागकाम करत असताना माझ्या आजीची एक शिकवण होती मला, ती आज तगायत मी पाळत आलोय, करत आलोय आणि त्याच संदर्भात सगळ्यांना मी माझ्या बाजूने प्रयत्न करत असतो सांगण्याचा. आपण पर्यावरणाला जोपासतो म्हणजे नक्की काय करतो किंवा पर्यावरण जोपासावं म्हणजे नक्की काय करावं? कचरा जो आपण आपल्या घरात आपणच करतो आहे त्याचा त्याची विल्हेवाट, त्याचा नायनाट कसा करावा हे मी माझ्या आजीकडनं शिकलो.
कारण माझ्या आजीचीच ती शिकवण मला होती की घरात आपण जो तयार करतो कचरा तो आपण फेकून देतो आणि पुढे जाऊन प्रशासनाला आपण दोष देत राहतो की ते लोक आले नाही, घंटागाडी आली नाही, कचऱ्याचा नायटा झाला नाही वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी. तर माझ्या आजीची मला शिकवण असायची की जो काही आपण घरात आपल्यामुळेच तयार झालेला कचरा आहे याची आपण विल्हेवाट कशी लावायची आणि त्याचा वापर जास्तीत जास्त आपल्या बागेमध्ये कसा करावा, हे मी तिच्याकडनं खूप शिकलो. आणि ते सगळं करत असताना त्याच्यात अनुभव घेत घेत बऱ्याच गोष्टी मला अवगत झाल्या, बऱ्याच गोष्टी मी शिकत गेलो. स्वतःची एक इंच पण जागा नाही आणि मी मुळात शेतकरी नाही, पण बागकाम करत असताना ही गोष्ट मी खूप बघितली आणि केली की शेतामध्ये जे काही पिकतं ते आपण आपल्या घरामध्ये कसं करू शकतोय आणि कचऱ्याचा नायटा करण्यासाठी काय काय गोष्टी आपल्याला वापर करता येईल. मी काही गोष्टी आणल्या तुम्हाला दाखवायला, मी नक्की दाखवेन सगळ्या गोष्टी. अं, गच्चीवरील बाग जी आपण म्हणतो, किती जण तुमच्यापैकी ज्यांच्याकडे गच्ची आहे आणि त्याच्यात तुम्ही झाडं लावली आहे?
फळझाडं आहेत, तर त्यामुळे अर्थातच तिथे कावळे पक्षी नक्की येत असणार त्यांच्या गच्चीमध्ये, तर ते कावळ्यांना त्या गच्चीवर थांबू द्या, आपल्या पोटात जास्त ओरडायला लावू नको, लावू देणार नाही मी. त्याच्या आधीच मी सांगेन, मला वाटतं ओरडायला थोडी थोडी सुरुवात झालेली असेल सुद्धा, मला सुद्धा कल्पना आहे, माझ्या सुद्धा पोटात थोडंसं ओरड ओरडत आहे, त्यामुळे मी लवकर संपवण्याचा प्रयत्न करतो. सर्वात पहिल्यांदा नगर परिषदेने जो उद्योग सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आभार यासाठी की त्यांनी सत्कारामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं ही दिलेली आहेत आणि खात्रीने आपण ज्यांना ज्यांना झाडं मिळालेली आहेत ते नक्कीच आपापल्या घरी जाऊन ती लावतील आणि आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीने त्याचा उपयोग होईल. आणि त्याचबरोबर मी पंडित सरांना विनंती करतो तुमच्या सगळ्यांच्या वतीने की याच्या पुढे जेव्हा अशा प्रकारे सत्कारामध्ये झाडं वाटप जेव्हा असेल, झाडांचं झाड जेव्हा देणार असतील तर ते माती मिश्रित कसं देता येईल त्यासाठी पंडित सरांनी नक्की आपल्याला किंवा नगर परिषदेला मदत करावी, माहिती सांगणार. माझा विषय हरित घर असा आहे. आपण जे घरी जे ज्या घरात राहतो ते हरित घर आहे की नाही त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगतो. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की आपले बरेचसे म्हणजे त्याच्यामध्ये जवळ पंधरा मुद्दे आहेत, तर त्यापैकी पंधरा मुद्द्यांपैकी सात आठ मुद्दे तर नक्की आपण आपल्या स्वतःच्या घरामध्ये वापरतो. त्यात थोडासा प्रयत्न केला तर आपल्या पंधराच्या पंधरा मुद्दे कव्हर करण्याच्या दृष्टीने आपल्याला त्याचा जास्त त्रास होणार नाही.
अतिशय चांगलं काम. मी रोजच्या रोज त्यांचं ग्रुपला किंवा त्यांच्या स्टेटसला बघत, मी जास्त कुणाच्या स्टेटस बघत नाही, परंतु ठराविक काही अशा लोकांच्या नक्कीच स्टेटस पाहतो. त्यांचं रोज कुठल्या ना कुठल्या प्रकारे वृक्ष संवर्धनाच्या बाबतीत काम सुरू असतं, नवीन नवीन वृक्ष लागवड चालू असतात. या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती एवढीच करेल की जर वृक्ष राहिले तरच ही पृथ्वी राहू शकते, अन्यथा विध्वंस हा नक्कीच ठरलेला आहे. मी स्वतःच्या शेतीमध्ये, मला शेती करायला खूप कमी वेळ मिळतो, जेवढा वेळ मिळतो त्याच्यातून मी काय शेती करावं. आता पारंपरिक शेती करायला माझ्याकडे बैल नाही, नांगर नाही, ठीक आहे, ट्रॅक्टर आहे, परंतु ती पारंपरिक शेती करायला त्याला वेळ मिळत नाही. त्यामुळे मी जास्तीत जास्त फळबागा लागवडीचा विचार करतोय आणि या माध्यमातून माझी दोन वर्षाची आंब्याची फळबाग झालेली आहे. आणि आपण आपल्या जेवढ्या शिल्लक जागा असतील घराच्या आजूबाजूला त्यात जास्तीत जास्त वृक्ष लागवड करावी. आपल्याला पंडित सरांनी सांगितले गच्चीवरची जी बाग कशी फुलवायची. खऱ्या अर्थानं तुम्ही आम्हाला विचारलं मातीविरहित झाड येऊ शकतं का, तर आम्हाला प्रश्न पडला होता कसं येणार, आणि ते बघितलंच नाही. आम्हाला तो एक नवीन म्हणजे एक संकल्पना मिळाली तुमच्याबरोबर की पाल्यापाचोळ्यापासून आपण खत निर्मिती करावी आणि त्यापासून आपण वृक्ष लागवड करावी. ज्या एक किलो मातीचं वजन आणि एक किलो पाचोळ्या एक म्हणजे तेवढाच पाल्यापाचोळ्यापासून तयार केलेल्या झाडाचं वजन हे खूप पाल्यापाचोळ्यापासून झाड तयार केल्यानंतर खूप कमी वजन असतं. हेही तुम्हाला तुम्ही आम्हाला सांगितलं. तुम्ही जो वेळ दिला, सर्वच मान्यवरांनी वेळ दिला. मी आता कोणालाही आभार या ठिकाणी मानावा असं मला वाटत नाही. मीच ते सगळं कार्यक्रम उरकून घेतो आणि तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आमच्या पण सरकारांनी वेळेचं गांभीर्य ओळखलं नाही, या कार्यक्रमाला महत्व दिलं नाही, त्यांच्या वतीने मी या ठिकाणी क्षमा मागतो.
भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव यानिमित्त सिन्नर नगर परिषद, Sinnar Lions Club of Sinnar Unity, Vanprasthan Foundation Sinnar तसेच दीनदयाळ उपाध्याय अंतर्गत महिला मेळावा या याबद्दल आज गच्चीवरील बाग व हरित घर यानिमित्त आज सिन्नर नगर परिषदेने कार्यक्रम आयोजन केलेलं होतं व प्रमुख वक्तेही बोलवलेले होते. त्यानिमित्त आज त्यांनी टाकाऊपासून नवीन वस्तू बनवणे तसेच पालापाचोळा याच्यापासून खत निर्मिती करणे, ओला कचरा ची विल्हेवाट कशी लावणे व त्याच्यापासून खत निर्मिती करणे व आपण आपल्या घरात मध्ये ज्या काही टाकाऊ वस्तू असतो त्याच्यात आपण वृक्षारोपण कसं करू शकतो, गच्चीमध्ये आपल्या आपल्या छोट्या छोट्या जागेमध्ये आपण झाडं वगैरे कसे लावू शकतो व डेकोरेशन कसं करू शकतो याबद्दल त्यांनी आज छान माहिती दिली. तसेच आज त्यांनी आपल्याला पर्यावरण संवर्धन जे आपण समाजाला काहीतरी देणं लागतो यानिमित्त त्यांनी पर्यावरणाची जोपासना कशी करावी याबद्दल खूप छान माहिती सांगितली. आलेल्या प्रमुख वक्त्यांचे तसेच महिला बचत गटाचे व नगरपालिका कर्मचारी व तसेच इतर प्रमुख पाहुण्यांचे आभार. धन्यवाद.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्त आज सिन्नर नगर परिषद, लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटी व वनप्र वनप्रस्थ फाउंडेशन सिन्नर दीनदया दीनदयाळ अंत्योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत आज नगरपालिकेने महिला मेळावा गच्चीवरील बाग या विषयावर आज मेळावा ठेवला होता. वक्ते पण बोलवले होते त्यांनी, बचत गटाच्या महिला पण आल्या होत्या. कार्यक्रमात आलेल्या सगळ्या महिलांचे आभार.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सिन्नर नगर परिषदे लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटी आणि वनप्रस्थ फाउंडेशन यांच्या वतीने माझी वसुंधरा अभियानांतर्गत आज दोन ऑक्टोंबर महात्मा गांधी व आदरणीय लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त या ठिकाणी गच्चीवरील बाग व हरितघर या विषयावर सिन्नर नगर परिषदेच्या सभागृहामध्ये कार्यशाळा आयोजित केली होती. वनप्रस्थ फाउंडेशननी दरवेळेस सामाजिक आणि पर्यावरणावर हिताचे जे उपक्रम राबवत असतात त्यातीलच हा एक उपक्रम आहे. नुकताच वनप्रस्थ परिवारातर्फे बालक पालक ही संकल्पना रुजवण्यासाठी एक छोटाखानी कार्यक्रम केला होता आणि त्याचीच पुढची पायरी म्हणून आज या ठिकाणी गच्चीवरील बाग आणि हरितघर हा विषय या ठिकाणी कार्यशाळेच्या रूपाने मांडला. महिला बचत गटाच्या ज्या भगिनी होत्या सिन्नर शहरातल्या त्यांच्यासमोर हा विषय या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. असं म्हणतात की कुटुंबातली एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब हे सुशिक्षित होत असतं. तीच संकल्पना मनात ठेवून एक कुटुंबातील स्त्रीला जर या ठिकाणी मार्गदर्शन केलं कार्यशाळेमध्ये तर ती संपूर्ण कुटुंबाला त्या पद्धतीने मार्गदर्शन करून ती स्वयंपूर्ण कुटुंब होऊ शकतं. या दृष्टीने या ठिकाणी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी बचत गटांच्या भगिनींना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि ह्या भगिनी ज्यांना आज या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं त्याच भगिनी आपल्या जे स्वयंसेव स्वयं स्वायत्ता ग्रुप आणि बचत गट आहे त्यामध्ये इतर भगिनींना ते यामार्फत शिकवतील आणि संपूर्ण बचत गट या ठिकाणी परिपूर्ण होईल आणि जेणेकरून त्यांच्या कुटुंबियांना एक नवीन रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीचं नियोजन वनप्रस्थ फाउंडेशन, लायन्स क्लब आणि सिन्नर नगरपालिकेचं आहे. त्या दृष्टीने अतिशय सुंदर सुरेख असा या ठिकाणी हा कार्यक्रम झाला. या सर्व कार्यक्रमाला नाशिकवरून वक्ते उपस्थित होते आणि त्यांनी अतिशय सुंदर हा विषय सर्व सर्वांसमोर मांडला आणि त्याचा निश्चितच फायदा हा संपूर्ण सिन्नरकरांसाठी होणार आहे अशी आम्हाला खात्री आहे. या ठिकाणी सर्व जे उपस्थित होते त्यांचे लायन्स क्लब, वनप्रस्थ आणि सिन्नर नगरपालिकेतर्फे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.